Hello, Uma Recipe पुणेमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. आत्ता इथे कावळा आलेला आहे खिडकीत. ते रोज येतात इथं मी स्वयंपाक करत असताना, तर त्यांना लागतं ते पीठ, गव्हाचं पीठ लागतं हे. असं आत्ता पळून गेले ते. आता इथे गव्हाचं पीठ टाकलं की ते खाऊन जातील. आता आपण रेसिपीकडे, हे बघा ते आले खायला, गेला घेऊन. आता दुसऱ्यासाठी एक टाकते. हे भरपूर सकाळी येतं कावळे, थोड्या वेळाने पोपट येतात. इतकी छान जागा आहे ना हे किचन, म्हणजे माझं ॲक्च्युली निसर्गात असल्यासारखंच आहे. एनिवेज, आता हे पहा, तोही आत्ता घेऊन गेला. आत्ता इथे आज मक्याची उसळ बनवायची, म्हणजे ओलं कणीस जे असतो त्याची मी दाणे असे सुरीने काढून घेतलेले आहेत. हे एक कणीस आहे, हे 1.5 वाटी टोमॅटो, त्याच्यानंतर हा एक कांदा आहे बारीक चिरून ठेवलेला आहे. फोडणीसाठी इथे कढीपत्ता आणि लसूण आहे आणि हिरवी मिरची आपण नंतर वाटणात घेऊया. त्याच्यानंतर इथे आहे ते कोथिंबीर आहे, ही थोडीशी टेचून घ्यायची. बाकी ह्याला कुठलाही वाटलेला मसाला नाही आहे, ते कसं ते मी सांगते तुम्हाला. इथे आहे ते कोरडे मसाले आहेत, याच्यामध्ये थोडा गरम मसाला, हे धणे आणि जिरेची एकत्र पूड करून ठेवली आहे ती घेतलेली आहे. लाल तिखट आहे, थोडासा साबूत धना, हे ॲक्च्युली पोटाला थंड असतं म्हणून मी थोडंसं घालतेच. त्याच्यानंतर इथे हळद आहे, जिरे आहे आणि मोहरी फोडणीसाठी. तर हे तुम्ही पाहू शकता, कलर पण छान आहे आणि सगळं फ्रेश आहे. ॲक्च्युली फ्रेश कणीससुद्धा आहे, जे मका जे आहे ते सुद्धा फ्रेशच घ्यायची. आता आपण रेसिपीकडे जाऊया. थोडासा गूळ पण टाकायचा चवीपुरता, नंतर मीठ आणि गूळ. तर मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊ. हे तेल साधारणपणे 2 ते 3 टेबलस्पून आहे. माझ्या रेसिपीमध्ये तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल, मी जरा तेलाचा वापर कमी करते, म्हणजे तब्येतीलाही छान आहे आणि तशी तशी आवश्यकता नसते आणि भाजीचा फ्लेवर पण राहतो. तुम्ही जर मसाले आणि तेल थोडंसं कमी वापरलं तर नोटीस केलं असेल भाजीचा फ्लेवर व्यवस्थित राहतो. आता हे तेल थोडंसं गरम होत आहे, याच्यामध्ये पहिल्यांदा तेल तापलं की आपण पहिले लसूण फोडणी करून घेऊ. हा लसूण फोडणीसाठी टाकला आहे. लसूण तडतडून येतोय आता. लसूण तडतडला की आपण पहिले जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. तीही तडतडली की आपण धणे टाकून घेऊ. त्यानंतर कढीपत्ता. त्याच्यानंतर मी ती हिरवी मिरची अगोदर टेचायचा विचार केला होता, पण आता मी स्लिट करून म्हणजे कट करूनच टाकलेली आहे. हे थोडंसं परतून झालं, झाला लसूण गुलाबी झाला की आपण ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो हे टाकून घेऊ.
आणि हे व्यवस्थित परतून घेऊया कांदा आणि टोमॅटो. लाल रसरशीत टोमॅटो टोमॅटो मस्त परतायचे. आता हे टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घालून घेऊ, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. मीठ आता मी हाताने मला जे माझ्या भाजीच्या हिशोबाने टाकलेलं आहे, थोडंसं कमीच टाकायचं, नंतर मीठ जास्तीचं टाकता येतं, पण सुरुवातीला जास्त झालं तर मग त्याचा जरासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता तुम्ही इथे पहा, हे थोडंसं हे टोमॅटो सॉफ्ट झाला की मी हळद घालून घेते. हळद एकदम डायरेक्टली तेलात टाकायची नाही, ते हळद जळते आणि त्याचा कलर येत नाही. पण जेव्हा थोडीशी भाजी सॉफ्ट झाली की वरतून हळद घालायची, म्हणजे त्याचा कलर मस्तपैकी भाजीला येतो. आता हे थोडा वेळ मी परतून घेणार. एक 2 ते 3 मिनटं परतून झालं की किंचितसं पाणी घालणार आहे मी आणि त्यानंतर ह्याला आपण झाकून ठेवूया. पाणी एक 2 ते 3 टीस्पून आपण घालू शकतो, अगदी किंचितसं. हे आता पाण्यामध्ये परत ह्याला 2 मिनटं शिजून द्यायचं. हे शिजलं की आपण आपले हे जे मसाले आपण ठेवलेले आहेत हे आता घालतो. हे पाण्यात थोड्याशा ओलसर वाटण, ओलसर परतलेलं जे आहे त्याच्यामध्ये घालायचे. त्याच्यामुळे काय होतं, मसालेही डायरेक्ट करपत नाहीत. आणि काही लोक पाण्यात मिक्स करून मग ते ओततात, पण ही पद्धत सोपी आहे, थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये घालून घेणे. आता हे मला साधारणपणे 3 ते 4 मिनटं परतावं लागेल. मी थोडंसं अजून पाणी घालते, किंचितसं पाणी घालते, म्हणजे मला 3 मिनटं परतण्यासाठी हे पाणी पुरेसं होईल. आता ह्याला मी कमी गॅसवरती झाकण ठेवून एक 3 मिनटं परतून देते. आता हे झाकण ठेवलेलं आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि एक 3 मिनटं ह्याला मस्तपैकी सॉफ्ट शिजून देऊ. तर भाजीला 3 मिनटं झालेले आहेत, मी झाकून ठेवलेलं आहे. तर आपण उघडून पाहूया. वा वा वा, मस्त, एकदम मस्त कलरही छान आलेला आहे. पहा, आपण फक्त 3 टेबलस्पून तेल टाकले आहे, त्याच्यातसुद्धा हा भाजीचा कलर किती. आता थोडंसं ह्याला असं स्मॅश करून घेऊ. बघू शकता तुम्ही, आता हे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेलं आहे. ह्यात चिरलेला कांदा, मसाला वाटण कुठलंही नाही, तुम्ही बघितलं असेल, सगळ्या फोडणी आहेत, त्याच्यामुळे एकदा हलकी फुलकी मस्त. याच्याबरोबर तुम्ही गरम गरम पराठे किंवा फुलके खाऊ शकता आणि हवं असलं तर पावबरोबर पण हे पावभाजीचा सॉट लागतो. तर हे शिजून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकते, गार्निशिंगला ठेवलेलीच आहे.
कोथिंबीर टाकून झाली. आता आपण जे कॉर्न ठेवलेले होते ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे कच्चेच कॉर्न आहेत, हे ह्याच्यामध्ये एक 10 मिनटात व्यवस्थित शिजून येतील. आता ह्याला थोडासा गॅस थोडा मोठा करून ह्याला मी परतून घेते, म्हणजे ह्याचा कच्चेपणा निघून जाईल. ह्याच्यात फार याची लिक्विड रस्सा असं करायचा नाही, थोडंसं लपतपीत आपण जे म्हणतो, सुकंही नाही फार आणि रस्साही नाही, असं एक मीडियम ठेवायचं. ह्याच्यामध्ये काही वेळेला तुम्हाला हवा असेल तर एखादा छोटा बटाटासुद्धा तुम्ही चिरून टाकू शकता, पण आता त्याची आवश्यकता वाटत नाही, कारण हे प्युअरली आपण जेव्हा ह्याला मका उसळ म्हणतो किंवा ह्याला कणसाची उसळ असं थोडक्यात, हा गुजरातमध्ये जास्त पदार्थ चालतो. हे मी शिकलेले, मी पूर्वी केनियामध्ये होते तेव्हा इथे हे गुजराती लोकांचा हा फेवरेट पदार्थ. पहिल्यांदा मलाही मकाची भाजी म्हटल्यानंतर काही आयडिया पटली नव्हती, पण खाल्ल्यानंतर हा पदार्थ फारच फारच आवडीचा झाला. तुम्ही करून पहा, तुम्हालाही आवडेल, नक्की आवडेल. आणि हे मुलांसाठी तुम्ही सँडविच जेव्हा बनवता तेव्हा हा जो आत्ता प्रकार झालेला आहे, थोडंसं शिजल्यानंतर सँडविच म्हणून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. ह्याच्यामध्ये थोडंसं गाजर किसून आणि थोडा कोबी बारीक चिरून किसून जर टाकलात तर हे सँडविच बनवण्यासाठी सुद्धा उपयोगाचं आहे. हे आता मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मला जेवढं हवं तेवढं पाणी टाकते, साधारणपणे 1.5 वाटी, 1.5 वाटी पाणी मी टाकलेलं आहे. त्यातली अर्धी वाटी शिजण्यामध्ये जाईल आणि एक वाटी थोडीशी घट्टसर ही राहील. पहा तुम्ही आता हे मस्त. तर गॅस मी आता कमी करून टाकते. हे पाणी गरम पाणी असल्यामुळे ते इमिजिएट उकळायला सुरुवात, थोडंसं आणखी टाकते कारण मला शिजण्यासाठी लागणार आहे. आता हा गॅस मी कमी करून घेते आणि झाकून ठेवूया. साधारणपणे आता हे 5 ते 7 मिनटं, 5 मिनटं इनफ होतील. या 7 मिनटं ठेवूया आणि नंतर आपण चेक करू. 7 मिनटं वगैरे अशी झालीत, अंदाजेच आहेत. आपण आता पाहूया ह्याचा कलर. वा, मस्त शिजलेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडासा इतकोसा गूळ टाकणार आहे, त्यांनी थोडीशी चव त्याची मिळून येते. एवढा गूळ टाकलेलाच आहे मी. त्याला थोडंसं हलवून घेऊ. यानंतर गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर, त्या तर मी थोडंसं तूप टाकणार आहे. वरतून तूप टाकण्याचं कारण म्हणजे थोडंसं ह्याला टेस्ट बदलते. हे साजूक तूप आहे, हे 1 टीस्पून एवढं मी टाकलेलं आहे. यामुळे ह्याचं चवीला एक वेगळा फ्लेवर येतो ॲक्च्युली ह्याला आणि मस्त लागतं हे. पाहू शकता तुम्ही आता हे मस्त तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकू.
एकदम छान हा पदार्थ. हा संध्याकाळी डिनरलाही चालेल, ब्रेकफास्टलाही चालेल आणि लंचलाही चालेल. असा मल्टी पर्पज म्हणता येईल ह्याला. बघा तुम्ही, छानपैकी छानपैकी मस्त शिजलेलं आहे हे. आपण आता हे थोडंसं सर्व करून घेऊ, म्हणजे डिशमध्ये तुम्हाला सर्व करून देते. I wish तुम्ही हे इथं खायला यायला पाहिजे. हे बघ, खूप छान एकदम मस्त दिसतंय. त्या कमी तेलातसुद्धा ह्याचा जो कलर आलेला आहे आणि सगळे घरगुती मसाले आहेत, म्हणजे मी बाजारातला कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. महत्त्वाचा पॉईंट हा आहे. तर वरतून थोडीशी कोथिंबीर. आवडेल ना खायला हे? सर्वांनाच आवडेल, मला खात्री आहे. तुम्ही बनवा आणि कॉमेंटमध्ये सांगा कोणी कोणी बनवलं आहे आणि एन्जॉय करा. बाय.